अनेक कामं नितीनजींनी तर केलेच, पण कोविड काळ जो सगळ्यात संकटाचा काळ आपल्या सर्वांसाठी होता. दोन हजार वीस मध्ये ज्यावेळेस कोविड आला, आपल्या सर्वांना आठवतं की त्यावेळेस किती मोठं संकट आपल्या सर्वांवर आलं होतं. आज आपला जर जीव वाचू शकला तर ते फक्त माननीय मोदीजींनी जे वॅक्सिन तयार केलं आणि प्रत्येक व्यक्तीला ते वॅक्सिन मोफतमध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलं. पण नागपूरमध्ये कोरोना काळामध्ये आपल्या सर्वांना आठवत असणार की ऑक्सिजनची कमतरता आली होती. अनेक लोक, अनेक पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि ते ऑक्सिजन नागपूर शहराला आणि विदर्भाला पुरवण्याचं काम माननीय नितीनजींनी केलं. रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा आला होता, कमी झाले होते, तर स्वतः नितीनजींनी मागे लागून स्वतः जवळचे पैसे खर्च करून एक मोठा रेमडेसिवीर इंजेक्शन बनवण्याचा एक मोठा कारखाना सुरू केला आणि आपल्या नागपूरच्या लोकांना आणि विदर्भातल्या लोकांना रेमडेसिवीर इंजेक्शन मोफतमध्ये देण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. अनेक असे कामं, म्हणजे आज नितीनजींच्या नुसतं कामांची जर मी यादी वाचली तर दोन अडीच तास लागणार नुसतं कामांची यादी वाचली. पण आज या नागपूर शहरावर नितीनजीचे अनेक उपकार आहेत. क्रीडा महोत्सवाच्या, खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून पंचावन्न प्रकारचे खेळा खेळांना एक मंच त्यांनी मिळवून दिला, एक चांगला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. जवळपास पासष्ट हजार खेळाडूंनी त्या सगळ्या याच्यात सहभागी झाले, स्थानिक खेळाडू सगळे होते आणि त्यांना मोठे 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 बक्षिसं देण्याचं काम केलं.